पहले के लोग 100-100 साल तक जीते थे, क्योंकि उनका जीवन था भाई प्रकृति के संग और भोजन था शुद्ध, सात्विक और केमिकल रहित। वे पुरुष और स्त्रियां थे मजबूत, निरोगी,
क्योंकि वे ऋषि मुनियों द्वारा बनाई गई आयुर्वेदिक औषधियों का सेवन करते थे।
लेकिन आज इस भीड़ भाड़ और केमिकल भरी दुनिया में मनुष्य का शरीर कमजोर, थका और रोगी हो गया है। इसीलिए श्री धन्वंतरी धाम सरकार ने आयुर्वेद की उसी खोई हुई परंपरा को पुनः जीवित किया है।
हजारों साल पुराने ऋषि मुनियों के सूत्र से बना दिव्य शक्ति आयुर्वेदिक पाउडर, यह शरीर को अंदर से मजबूत बनाता है, रक्त शुद्धि करता है और ऊर्जा भरता है।
अब समय है फिर से स्वस्थ, शक्तिशाली, दीर्घायु बनने का।
दिव्य शक्ति के साथ अपनाइए प्राकृतिक जीवन शक्ति। आज ही ऑर्डर करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
कचरा जलावो, आयुक्त हटावो घोषणा देत शहरातील कचऱ्याच्या ढिगारांकडे शिवसेना उबाठाने वेधले लक्ष. धुळे शहरात गेल्या 8 दिवसापासून पेठ भागासह कॉलनी परिसरातला कुठलाही कचरा न उचलला गेल्यामुळे संपूर्ण धुळे शहरात कचऱ्याचे ढिगारेचे ढिगारे साचले असून शहराच्या काही महत्त्वाच्या ठिकाणी कचऱ्याचे डोंगर उभे राहिले आहेत. गेल्या आठवड्यात महानगरपालिका आयुक्तांनी स्थायी समितीच्या सभेत कचऱ्याच्या ठेक्यासाठी ठेकेदार बदलण्याची घोषणा केली, परंतु सध्याच्या परिस्थितीत जो नेमलेला ठेकेदार आहे तो ठेकेदार शहरातील कुठल्याही भागातील कचरा उचलत नसून ऐन दिवाळीच्या सणांमध्ये संपूर्ण धुळे शहरात दुर्गंधीयुक्त वास पसरलेला असून ठिकठिकाणी कचऱ्याच्या ढिगाऱ्यांमुळे वाहतुकीला देखील अडथळा निर्माण होत आहे. एकंदरीतच कचऱ्याची समस्या खूप मोठ्या प्रमाणात धुळे शहरात निर्माण झालेली असून त्याला संपूर्णतः महानगरपालिका आरोग्य विभाग, स्वच्छता विभाग व महानगरपालिका आयुक्त जबाबदार आहेत. दिवाळीच्या सणामध्ये कचऱ्याच्या घाणीमुळे साथीचे आजार पसरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने धुळे शहरातील गजबजलेल्या मामलेदार कचेरी चौकात रस्त्याच्या मधोमध साचलेल्या कचऱ्याच्या ठिकाणी धुळे महानगरपालिकेचे लक्ष वेधले. या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये रस्त्यावर आलेला कचरा हा शिवसेना पदाधिकाऱ्यांनी जाळून टाकला. कचरा जलाओ, आयुक्त हटाओच्या घोषणा देण्यात आल्यात. धुळे शहराच्या बहुतांश भागात बाजारपेठेत रस्त्याच्या मधोमध हे कचऱ्याचे ढिगारे साचलेले असून त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. येत्या 2 दिवसात हा कचरा न उचलला गेल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हा संपूर्ण कचरा ट्रॅक्टरमध्ये जमा करून हे ट्रॅक्टर महानगरपालिका मुख्य प्रवेशद्वाराजवळ टाकले जाईल, असा इशारा यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
याप्रसंगी रस्त्यावर आंदोलन सुरू असल्याने अनेक नागरिकांनी आपली वाहने थांबवून शिवसेनेच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. यावेळी शिवसेनेचे महानगर प्रमुख धीरज पाटील, विधानसभा क्षेत्र प्रमुख भरत मोरे, आनंद जावडेकर, प्रशांत ठाकूर, शिवाजी शिरसाळे, कपिल लिंगायत, मुन्ना पठाण, संदीप चौधरी, डॉक्टर संजय पिंगळे, निलेश कांजरेकर, अमोल ठाकूर, इस्तियाक अन्सारी, चंद्रशेखर शिंदे, देविदास पाटील, तेजस सपकाळ आदी उपस्थित होते. THAM MAT Marathi न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
धुळे शहरामध्ये गेल्या 8 ते 10 दिवसापासून दिवाळीचा सण असताना देखील ठिकठिकाणी कचरा पडून होता. शहरामध्ये अत्यंत घाणीचं साम्राज्य पसरलेलं असताना 2 दिवस मध्यंतरी पाऊस पडून गेला. त्या पावसामुळे देखील आणि कचऱ्यामुळे साथीचे आजार पसरण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी होती. महानगरपालिका आयुक्ताने गेल्या 15 दिवसापूर्वी या ठिकाणी कचऱ्याचा ठेकेदाराकरता 3.5 कोटी रुपये मंजूर केले. जुना ठेकेदार जो आहे तो या ठिकाणी काम करत नाहीये. आज आपण धुळे शहरातला महत्वाचा असा मामलदार तहसीलदार जे कार्यालय, जुनं तहसीलदार कार्यालय, त्या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी या ठिकाणी आलेलो आहोत. प्रचंड कचऱ्याचा ढीग या ठिकाणी डोंगरच्या डोंगर उभा राहिलेला आहे. ही जबाबदारी धुळे महानगरपालिकेची असताना हा रस्ता प्रचंड वर्दळीचा आहे. वर्दळीच्या रस्त्यावर जाताना धुळेकर नागरिकांना या ठिकाणी प्रचंड त्रास होतो. तरी देखील सकाळी सकाळी हा कचरा उचलला जाणं गरजेचं असताना स्वच्छता निरीक्षक असेल, ठेकेदार असेल, हे झोपलेले आहेत. फक्त कचऱ्याच्या ठेक्यामधून यांना टक्केवारी खाण्याचं काम त्या ठिकाणी उरलेलं आहे. कोणताही लोकप्रतिनिधी या कचऱ्याच्या समस्येकडे लक्ष द्यायला आज तयार नाहीये. आज या रस्त्यावरती आम्ही हा कचरा जाळून महानगरपालिकेचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. असा 50 ठिकाणी कचरा मेन मेन चौकामध्ये साचलेला आहे. आज जर या चौक जर आम्ही आज अशा प्रकारे जर आम्ही कचरा जाळायला जर घेतला तर अग्नि उपद्रव या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे फक्त आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये महानगरपालिकेचं लक्ष वेधण्याकरता हा कचरा या ठिकाणी जाळलेला आहे. आणि हा कचरा जाळल्याच्या माध्यमातून आम्ही महानगरपालिका आयुक्तांचा, स्वच्छता निरीक्षक असतील, स्वच्छता अधिकारी असतील, यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय की येणाऱ्या 2 दिवसामध्ये धुळे शहरामध्ये ठिकठिकाणी साचलेला कचरा त्यांनी लवकर उचलावा, नाहीतर हा सगळ्याचा सगळा कचरा आम्ही आयुक्तांच्या दालनामध्ये त्या ठिकाणी टाकणार आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
THAM MAT Marathi news नेटवर्कच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही प्रकाशाची आणि आनंदाची दिवाळी तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती घेऊन येवो. आपले आयुष्य लक्ष्मी मातेच्या कृपेने उजळून निघो आणि सर्व संकटांवर मात करून नवे यश लाभो. शुभ दीपावली. शुभेच्छुक मुख्य संपादक सोपान देसले, संपादक सुनील उदेकर, उपसंपादक केदुराज देसले, वृत्तनिवेदिका पूनम बेडसे. THAM MAT Marathi news network.